हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार.
तुम्ही सांगितल्याप्रमाणे वातावरणामध्ये बदल झालेला आहे आज मोठ्या प्रमाणात.
बरं.
तर सर, आता पुढील अंदाज कसा राहणार सर सविस्तर?
सध्या तरी आता आजपासून सत्तावीस तारखेपर्यंत महाराष्ट्रात बऱ्याच भागात पाऊस पडणारे, भाग बदलत मुसळधार पाऊस पडेल.
हां हां.
मात्र त्यानंतर पावसाचा जोर कमी होईल. आता राजस्थानमधून मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू झालेला आहे.
हां हां.
टप्प्याटप्प्याने आता त्याचा पुढची प्रगती पण होते.
हं.
त्यामुळे महाराष्ट्रामध्ये साधारण पाच तारखेपासून दहा तारखेच्या दरम्यान मान्सून माघार घेईल अशा प्रकारचा हवामान खात्याचा अंदाज आहे.
हां. हं, हं.
पण आपल्याला असं वाटतं की इथे एक अजून आठ दिवस रेंगाळेल पाऊस.
आठ दिवस.
त्यामुळे साधारण अजून पंधरा दिवस महाराष्ट्रामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचं वातावरण पावसाचं राहील.
हां. हां हां. तर सर,
ते काय सर्व भागात राहणार नाही, ते दक्षिणी भागात राहील.
दक्षिण भागामध्ये.
हो.
मात्र विदर्भामध्ये आणि मराठवाड्यामध्ये किती दिवस राहणार सर?
ते पाच तारखेपर्यंतच राहील.
पाच ऑक्टोंबरपर्यंत.
हो, पाच ते आठ ऑक्टोबरपर्यंत विदर्भातून मान्सून माघार घेईल.
सर हां हां. तर या पावसामध्ये म्हटलं सर, हवेचा वेग आणि प्रचंड आहे आणि धुळीसारखं असं वातावरण आहे.
हो, तर हे आता परतीचा पाऊस आहे, ही लक्षण आहे त्याची ती.
हां पण हां हां हां. तर सर, हे परतीचा पाऊस आता किती दिवस राहणार तरी?
सत्तावीस तारखेपर्यंत जोरदार राहील.
सत्तावीस तारखेपर्यंत. तर सर, काही शेतकरी मित्रांच्या कमेंट होत्या की अमरावतीला पाऊस कसा राहणार पुढील दोन ते तीन दिवस?
अमरावतीला मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील, फार जोरदार पाऊस नाही राहणार.
मध्यम स्वरूपाचा.
हो.
हां हां. आणि सर, पंचवीस सव्वीसला अतिवृष्टी सांगितली होती ना बऱ्याच भागामध्ये?
हो, तो आहेच आहे ना ती.
हो का? कोणकोणत्या भागात होणार अतिवृष्टी?
ती कोकण किनारपट्टी, उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात आहे.
हो का?